तुला लय माहिती आहे आपला दरार आहे. नाद करायचं ना तिथंच मी काम असं करून घेतो सगळ्याकडून.
कसला दरा? अय्या ती घर बघ ना कसलं आहे, मी तर ह्यात मरूनच जाईन.
का बरं?
का बरं म्हणजे?
छान घर आहे, सुंदर आहे, बंगला आहे,
काय छान आहे बंगला आहे का ती? काय काय म्हणला?
मस्त आहे.
मी माझ्या आई बापाला सोडून आले इथं तुझ्यासाठी.
आता सोडते तोंडाचं.
काय आता सोडते तोंडाचं?
कशाला आई बापाला सोडून आली म्हणती मग इथं काल करते का? माझी बावकी इज्जत बिज्जत आहे का नाही?
हा बाऊकीची कसली बाऊकी?
हा इतका प्रतिष्ठित माणूस आहे ना मी, मग लय भारी. आईला का फाटला काय हम्म हम्म
तुला अजून पण तुला लास्ट सांगते, मी माझ्या आईला माझ्या बापाला सगळ्याला न सांगता मी तुझ्यासोबत इथं पळून आले, लग्न केलंय.
मग केलंय मग का आता का मला मारायचं करते का?
हा मला नीट ठेवायचं असलं ना आता तुला लास्ट तुला सांगते, मला आत्ताच आत्ताच सांग तुम्हाला ठेवायचं असलं तर नीट.
चल तुला घर दाखवतो सुंदर सुंदर छान पैकी घर दाखवतो चल. असं हो का, असं घर आहे बरं का. इकडे बेडरूम राहते आणि बेडरूम असा खाट आहे. चल तुला दाखवतो चल की. असं बेडरूम राहते आणि बेडरूम असा खाट राहते, खाट राहते ना तिथे बेडरूम मध्ये मस्त मध्ये खाट आहे आणि बाजूला किचन आहे, जवळच खेटून आहे. त्या तुला त्या खाटावून उठायचं आणि किचन मध्ये जायचं, खाटावून उठून असं जायचं आणि तुला असं किचन मध्ये बसायचे.
अय अय
इतकं सुंदर आहे ना, तुला पाय ठेवायला खाली ना मायाला मातीच लागत नाही.
होय,
सारं शेणच आहे सारून घेतलं, मातीच लागत नाही पायाला.
काय मोल करून बी असेल मग
मूल करीन नाही ना तिला आता हार्ट अटॅक आला मागल्या महिन्यात.
का? मला तर काहीच येत नाही, तुला माहिती आहे ना.
चल ना तुला दाखवू. पाऊस आला काय नको बाबा, चल चल चल. ते बघा यायच्या आधी कोणी. चल यो लय वारं कावर सुटले तुला इतकं बाहेर आहे ना. आता जर पाऊस आला आणि कागद फाटला. बरं चल चल, लय मस्त सुंदर घर आहे.
काय म्हणला?
ये इकडे ये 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 ये. यायला हिथंच घर आहे आपलं, राजबिंडा राजमहल.
काय?
या सुंदर सुंदर गोष्टी दाखवतो. तो तुला मगाशी म्हणल्याप्रमाणे मस्त पैकी सहा सात पितळाची तांब्याची
अरे तुला अक्कल आहे का नाही का रे? मी माझ्या आई बापाला सोडून आले, मला असल्या घरात आणलं का तू?
ए सात खांब आहेत त्याला,
काय करू आता मी?
आठवं ही झाड आहे काय नको. काय तुला झालं एवढायला?
अरे तू काय म्हणला होता रे मला? घर बघ ना म्हणलं आणि तू असल्या घरात आणलं मला तू.
मग हे काय बंगल्यापेक्षा कमी काय तुला? इडी बिडी झाली का? इकडे आतमध्ये ये, एक मिनिट इकडे ये. येणार का तू? इतकं काय झालंय तुला?
आयु काय करू मी?
ती काढ डोक्याचा मुखवटा.
आयु लागलं गई
इतकं सुंदर महालात आणलंय तुला मॅन. इथे मी तुझ्याशिवाय कुणाला सुद्धा आणत नाही.
आता, मी तर वाट लावली जिंदगीची, मी काय करू मी आता?
इकडे ये की, इकडे ये.
आयु
अयो लईच कठाळलो गाड्यात माग.
अरे दरिद्र तुला अक्कल आहे का?
तुला लाज आहे का? बास बारचा भारी बांगला येऊ
आयु मी जिंदगीला घोडा लावून बसले ग.
म्हणजे मी गोड आहे काय?
अरे तुला कळत नव्हतं का रे? किती खोटं बोलला रे, प्रेम करत होता ना माझ्यावरती आणि मला असल्या मला आत्ताच्या घरी सोड, माझ्या आईच्या घरी.
ए
मला
तुझ्या आईच्या घरी नाही, माझ्या बरोबर आली पळून तू. तुला काय म्हणलं होतं? बेडरूम उठले की आपल्यापाशी किचन आहे, किचन केलं की फिल्टर आहे पाण्याचा, फ्रीज पेक्षा गार पाणी असतं त्यात. तू काय लग्न केलं म्हणजे काय अं, ब- पळून आली म्हणजे काय एकट्याच्या भल्यासाठी आली का? तुझं बी भलं आहे ना त्या, तुला इतकं भारी राजमहाल बिजमहाल राहायला आहे.
कसलं ही काय आहे?
ताजमहाल.
अरे तुला लाज वाटते का रे?
अगं ह्याच्यापेक्षा ताजमहाल असतो काय भारी?
अरे ताजमहल आहे.
अगं तू तर काय म्हणली?
अरे किती खोटं बोललास रे मला. आणि तू व्हिडिओ कॉल बी करत नव्हता, ही होतं का कारण त्याला खरं? वा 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 वा.
अय, तुला व्हिडिओ कॉल करीत नव्हतं हे नव्हतं कारण मला काम असते, पण ती जाऊ दे. तू काय म्हणली होती? बाळा मी तुझ्याबरोबर कुठे बी राहीन, मी कुठं रस्त्यावर राहीन, मी उपाशी पोटी जगन, फक्त प्रेमाने दोन शब्द बोलत जा मला, हे कर ते कर, आपला एक घास असला तरी दोघं मिळून खाऊ, मी त्यातच खुश राहीन. ही नव्हती म्हणली तू? आणि मग आता तुला हीच लय टोचायला लागलं काय?
अरे ही घर तर आहे का रे? काय करा ही घर नाही, मला नाही राहायचं.
अरे बांधू आपण भविष्यात बांधू.
मला नाही म्हणलं नको मला, माझ्या आईच्या घरी नेऊन सोड, नको मला.
बाबा काय आता माझ्या केस बीस होईन बाबा, नको अपहरण घ्यायची केस होईन, अपहरणाची अपहरण.
आणि तू काय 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 होऊ दे ना मग, तीच पाहिजे तुला पण होऊ दे ना.
इडी झाली काय तू का खुळी झाली?
इथं कशाला मला मला इथं आणलं, व्हिडिओ कॉल करत नव्हता, ही होत कारण होतं का त्याचं? आणि गाडी कुणाची होती? गाडी गाडी मोठी गाडी कुणाची होती ती?
गाडी नाही, मी तुला काय म्हण, तुला इष्टीने का आणले माहिती का? का आणले माहिती का इष्टीने? गाडीचा नंबरचा पाठला करून आपल्याला एका मिनिटात पकडीत म्हणून तुला इष्टीने आणलं. तुला कळत कस नाही?
अयो मी मला ग काय करू मी आज?
तुला मी वचन दिल्याप्रमाणे खाटावून उठलं की चुल आहे बरं का, खाटावून उठलं की पाणी. तुला आणि काय पाहिजे जगाय म्हण? हा बाबा हाय बाथरूमचे टँक आहे तेवढी वावर किती बी आहे आपल्याला.
नाही मला नाही राहायचं, माझ्या घरी नेऊन सोड मला.
घरी बिरी काय जायचं?
मला नाही राहायचं, मी राहू शकत नाही असल्याच्या मध्ये.
अय म्हणल्याप्रमाणे पाणी उठलं की.
अरे नको मला, तू फसवलंच, मी राहू शकत नाही इथं.
ए तू इडी झाली काय?
मी
कुठं चालली? हा बाय कुठं चालली तू?
कुठं चालली म्हणजे मी तुझ्या केस करायला चालले, मला फसवून असल्याच्या मध्ये आणतो का तू?
बावळाट बिवळाट झाली का? डोक्यात पाणी झालंय? तिथं केस बीस होईन माझ्या.
होऊ दे ना मग तेच.
ए तू डोक्यात बाद आहे काय?
अरे किती मला किती मला येड्यात काढलं रे तू मला, किती मला येड्यात काढलं.
तुला अक्कल बिक्कल आहे का नाही? अक्कल आहे का तुला? इथं इथं बस गपचिप घरात.
ए मला नाही राहायचं असल्याच्या मध्ये.
कुठं कुठं कशाला आणली रे तुला इकडं? म्या मला म्हणली मी तुझ्या बरोबर उघड्यावर संसार करीन.
अरे म्हणलं होते पण असलं होतं का मला माहिती होतं का?
म्हणले होते मग म्हणलेलं स्वप्न पूर्ण करायला पाहिजे तू.
माझ्या माझ्या आईच्या घरी चांगला दोन घास खात होते मी.
तळतळायला लावू नको.
मी उगाच घेत आले,
माणूस तमाशा बघते ना तुला मी. पप्पे गप गप उतराय काय मी तुला बापाचं का तुला मी म्हणलं लग्न कर, असलं असलं कर मला.
कुत्र्या, ए मला मारू नको, तुझ्या केस टाकीन मी. तू कुठं म्हणलेलं मला असं घर आहे म्हणून?
तू काय म्हणली मग तुझ्या बरोबर उघड्यावर संसार करीन?
उघड्यावर काय उघड नाही ना दाखवतो का आता?
मग इथं काय उघडाय का? थोडं आहे ना सहारा केलाय मी तात्पुरता.
नको मला असल्या घर, मला आताच्या घरी सोड माझ्या निघून, नाही तुझ्यासोबत राहायचं मला,
उगा डोक्याचं खुराक करते. इथे राहायचं गप झक माराय तुझी
नाही राहायचं मला असल्या घरात.
जीवच मारीन, मड बी सापडून द्यायचो नाही.
हा जीव मारून टाक. हा माझी आई बाबा तुला सोडतात का?
चारशे किलोमीटर लांब आली तुझ्या घरापासून, तुला इथं काटा करून टाकीन.
हा हा
म्हणून आई बापाचं बिया घाल बुक्की अशी घाली नाकाव.
अरे आयुष्याला चांगला मेंढ्याकडून मारून घेतलं, चांगली सुखाने घास खात होतो मी.
हा दगड काय दगड मारलाय? अरे मी तुला काय म्हणलं, एक प्रेमाचा घास चारेन तुला, आपण दोघं त्यात पोटभर खाऊ.
कसलं ही चटणी भाकर.
हो बाबा मला काय म्हणली होती तुझ्या बरोबर?
अरे मी सर्वात
म्हणली मी एकच घास खाईन आयो, एकच घास खाईन म्हणली, त्यातच माझे सौख्य सामोकले आहे. आणि असं असं काय वचन होती तुझी, भारी भारी काय बोलली होती तू, मस्त मस्त काय छान छान बोलली होती तू.
अरे तूच मला म्हणत होता रे कुत्र्या, तूच मला म्हणला होता रे.
हा तुला काय परवडत?
अरे कसलं लागते, कसलं घाण आहे ना ती. छी बाबा छी.
गाण आहे वय तुला कुठून गाण दिसतंय?
ए, मी चालले रे.
अरे तू थांब ना, कुठे चालली? मराठी हो तुला एक बेड
अयो, अरे नाही सोबत मला जा तिकडं कुत्र्या.
ए इथं कुत्रे आहे का काय रे डुकराचं पिलो?
ए, जरा- आ, मम्या, अरे कुत्र्या मला राहायचं.
हो साप आहे. तुला काय अक्कल बेकल आहे का? साप आणि इसाला लावत तिकडं.
हा अयो मम्मी, ए मला इथं राहायचं नाही, मला जाऊ दे,
हो सारख्या नाही राहायचं जात आपली तपली. इतकं ऍक्सिडेंट मोठा मोठा झाले बाबा मागाशी. हे किती जीव गेलो बाबा मागाशी. जा की जा ना.
मला सोड तू उगा,
हो तिथं वड्याला पाणी बी आलंय, गाड्या वाहून चालल्या. जा ना.
मला सोड चल, नको मला.
कुत्रे रथे म्हणले सुखाचा संसार करू सौख्य सामावले आपल्या दोघांमध्ये. आता विश्वास मते देवे नेने वागितने तो शावे तो सोनी मज द्यावे पसाय दाने.
अरे बास कर ना कुत्र्या, किती बडबड करतो, तोंड दुखत नाही का?
हा तुला येतं का तरी काय पसाय दानाचा अर्थ माहिती का? तुझ्या आत्म्याला शांती लागो म्हणून म्हणत होतो.
काय म्हणजे मला वा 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 चांगलं.
हा वा नाही तू मरल्यावरच करती ना, त्यामुळे माझा जीव तुटतोय. उगा जाऊ दे जाऊ दे, इतकं सुंदर माझं महल.
अरे ही महिला आहे तुझं, महिली आहे तुझं.
मग ताजमहल.
अरे पश्चाताप व्हायला लागला रे तुझ्यासोबत लग्न करून.
अरे पाहिजे ना व्हायला लागलं का? मी एकट्याने केलं का तुझ्यावर? तू अभि केलं माझ्यावर लग्न.
अरे मला कुठं माहिती होतं तुझं असं घर आहे म्हणून, मी आले पण नसते ना इथं.
आता जाणार मग तपली आपल्या घरी.
हम्म, आयो लागलं काही.
हो लागलं म्हणजे त्याला लागलं का छपराला?
काय
तू दडधकड अंग तसलं दांडगडी ह्याच्या अवदसा
अरे किती नालायका चुन रे तू.
मला जीव मारून टाकली.
अरे किती कुत्रा आहेस तू, तू तू.
कुत्री तू तू तू
ए मला सोड घरी चल आत्ताच्या आत्ता.
निघून जा,
काय
गरज नाही. उ इथं जमीन आणि तीन फटत तुला लांब खटाव बसला का तू?
नाही मला नको, मला चल असू दे, चल मला घरी सोड.
इथं भूकंपाचं प्रमाण जास्त आहे. तपली तपली जा, तपली तपली जा.
काय मग प्रेम करताना मला तपली तपली जा.
मग प्रेम करताना ह्याच बी राहू शकते ना, ह्याच बी
हा. ए नीट बोल, नीट बोल, नीट बोल कुत्र्या.
मारून टाकीन. तू काय तसली हानती मला कुत्री?
हा नीट बोल, मला घरी सोड, मला जाऊ दे.
तुझ्या बापाने काय पैसे दिलेत काय बंगला बांधाय मला?
काय तुला पैसे माझ्या पप्पा म्हणजे मी केलं पळून आले, माझ्या पप्पाने तुला पैसे द्यायचे का?
हा तू का तुझ्या आईने पैसे दिलेत? अवघ फुगिरी.
माझ्या मम्मीने तुला पैसे द्यायचे का?
मग लाख रुपये द्यायला पाहिजे हुंडा.
अरे किती भिकार आहे, भिकार आहे तू, भिकार चोट.
तू बेकार रे का मी बेकार रे? मा मा स्वतःच तरी घर आहे, तुला आहे का घर?
मला पश्चाताप व्हायला लागलाय का? ती घर आला घर म्हणतात.
तुला तिकडे बापा तिकडे तुम्ही तुम्ही मला माहिती ना पत्र शेट ठोकून राहतात.
अरे हा पत्राच्या माहिती आहे तुला खूप, पत्राच्या टाका काय माहिती, स्वतःच्या डोळ्याने बघितलं.
इथे भिकार म्हणगी.
हा पश्चाताप व्हायला लागला तुझ्यासोबत कुत्र्यासोबत लग्न करून.
नीट राहतो नीट राह, नाक डोळ्यात गोटो निघ एका मिनिटात निघ.
खाली खाली बोट कर. हा निघ चल.
माहित राव इथं सुद्धा राहू नको.
हा हा तुझ्या केस टाकते.
इतक्या सोन्यासारख्या घरात नाही तुला राहायचं. इथं माझ्या केस टाकणार तू?
हम्म. हा, केस टाकते मला फस.
माझ्या तू जोच मारीन माझ्या केस आणि बीस टाकल्या.
आव! अयो मला मारू नका.
ए खाली कर बॉट.
ए मला मारू नको कुत्र्या.
नवरा आहे मी, बायको तुई.
हा, काय हा, निघ, मला घरी नेऊन सोड चाल.
नेग अगं जाऊ दे जाऊ दे, चाललंय मागाय धरून.
आणि तुझा अधिकार नाही मला मारायचा.
अधिकार नाही पळून आली माझ्या बर.
हा, हम्म.
तू काय पैन वय नाही, तू काय बत्तीची बत्तीची दांडगडी झाली चांगली. निघ मग
कोण मी? म्हणजे माझं खातो मला म्हणतो.
तुझं खत तो मला पैसे दिलं दिलं तो पैसे पैसे दिलं पैसे दिलं तो मला पैसे दिला.
हा अरे तुझी तेवढी बघ ना, तेवढी ती झोपडी तसली. हा मला मारू नका.
नीट राहायचं नीट. आणि चल चल
ए कडू, मला मारू नको.
कडूचे कुत्री आहे माझ्या सालापाला हाणलं. उग चल नाही, सालापाला लागलं माझ्या.
हा चला पा मम्मी.
यो साप, हो साप, हो इकडून साप येतात बर का, हो इकडून येतात. वर बी लटकलेला असतो, यो वर वर बी असते.
अयो मम्मी,
तू आजचे दिवस इथंच राहा.
मी मी इथंच राहते.
हा इथंच राहा आयुष्यभर, तुला लय सुखात.
उद्या सकाळी मला ए नको, मला इथं राहायचं तुझ्यापाशी आयुष्यभर. मला फक्त एक दिवस राहू दे तर बघ तू.
कशाला आली रे तू? लयच खरंच नाजूक घराण्यातली दिसती का मला. आई बापा तिथं सुखे लागले राहिली असती, माझ्या नाद लागली ना.
अरे कुत्र्या, तुझ्यामुळे माझं आयुष्य मी बरबाद करून बसले रे, काय करू?
कुत्रे मी काय खरं प्रेम प्रेम करीत होता काय तुझ्या? मला वाटलं पैसे बिसे भेटते.
ए देवा, मला काहीतरी सांग, मला रस्ता दाखव रे, बाबापासून लांब जायला.
इथून सरळ गेल्यावर रस्ताच आहे सारा. खरंच येत आहे, खरंच साप असते का इथं?
अरे
इथं फक्त एक जास्त विषय, आपल्या घराच्या घराला दरवाजा नाही. अरे तू जर काय पैसे बिसे आणले का काही?
ए भिकार चोट.
भिकार चोट तूच आहे मग कुत्रे, रुपया नसेल तुझ्याकडे मला माहिती. जर असलं काहीच तर आपल्या घराला दरवाजा नाही, पैसे जरा जपून ठेवू.
अरे दरवाजाचा विषय नाही तर नीटनीटके भिंत तरी आहेत बघायला. एका पाऊस आयु.
बावळट आहे का? निघ. कुत्रे माझ्या घराच्या बाहेर, एका मिनिटात कुत्रे माझ्या घराच्या बाहेर.
अरे
ए मला तसलं जमणार नाही. मला भिकार चोट म्हणते का माझ्या घरात येऊन? तुझ्याकडे आहे का घर?
अरे काय मग घर ना तर काय मग झोपडी वाटेल झोपडी.
कुत्रे घराच्या बाहेर एका मिनिटात.
चल मला सोडायला चल उठ.
आणि त्यामुळे काय झालं होतं मी नाही येणार.
अरे किती कुत्रा आहेस रे.
तपली तुझ्या की गोवा गेलं तिने तिथं तू आता जा ना तपली निघ.
अयो पाऊस यायला लागला रे, काय करू मी आता, कुठं झोपू?
जा तिथं भूता बिंब्याचं प्रमाण
अरे तुझ्या मम्मी माझ्या आई बापाला सोडून आले की रे इथं मी कुत्र्या, आणि तुम्हाला असल्या ह्याच्यामध्ये आणलंच काय म्हणला?
असं बी त्यांना सांभाळायला जडच झालती, असं बी त्यांना सांभाळायला जडच झालती.
हा जड झालं होतं. मी फुलाचा घास खात होते फुलाचा, इथं बघ आता चक्कूल खात बसावं लागेल मला तुझा नादान.
कसलं मोगऱ्याचं का गुलाबाचं फुल कोणचं? अरे तू फुलाचा काय खाती? हड नाही घेतली असल्या घरात राहायचं बी नाही.
हाड हाड मग आणताना कशाला आणलं मला इथं हाड म्हणतो तर?
तूच आली मलाच गोड बोलून फसवलंय माझ्या राजमहालात राहायसाठी आली वय नासके कुत्रे.
नासक्या दलिंद्रा, तूच मला इथं आणलं कडू.
आपल्या संसारात किती भांडीत माहिती का तुला? एवढी भांडी संसार करायचा एवढ्यातच कडेन ती आहे तिथं.
अयो हे हे काय असलं? अरे ताट आहे का काय?
थांब ए दलिंद्रे नासकट बाई.
छी, असल्या इथं येऊन बसलं.
शिवमात कोणा डबा आणला चोरून? नाही कुत्री इडी झाली का चोरटा?
चोरटा चोरटा चोरटा.
तो मा चोरटा म्हणले तर दोन थाळीचा तीन थाळीच करीन डबा. गडव का खाताय माझ?
अरे भांडी तरी भांडी तरी नीटनीटके आहेत का रे तुझ्या घरात?
मी गरीब आहे, तुला म्हणलेलं मी गरीब आहे. तू माझे बाबू, तू गरीब असला तरी काय नाही, माझं लय प्रेम आहे.
हम्म.
मी तुझ्या बरोबर उपाशी राहीन, मी ही करीन, मी ती करीन. आता का लय झोंबत आहे का?
तशी म्हणली होती तुला मी?
नव्हती म्हणली, म्हणलं खोटं जर बोलली ना रगातच का पिशवी.
हा तशी म्हणली होती का? मला काय माहिती तुझं असं घर आहे म्हणून, मी कशाला झक मारा इथं आले असते.
ए तुला तरी घर दिलंय, तू म्हणली ते उघड्यावर राहीन रोडच्या कडेला प्लॅटफॉर्मवर. फ्रीज पेक्षा गार पाणी आपल्याकडं.
अयो ए कुत्र्या, मला भेडवायला लागला का रे तू?
<laughs> तुला बेडवायला जात आपल्या घरी निघून. माय बरं पांघरा एवढंच आहे, एकटं मेला लागत तुला नाही देऊ शकत.
अयो काय करू ग मी?
पे पाऊस आलाय, झोप कुत्री.
ए तू मला आधी इथे कशाला आलं सांग मला. माझ्या जिंदगीला वाटोळ केली सगळे माझ्या जिंदगीत.
माझी चुकी काय यात नाच काढ बाय पळून
ए तू बापरे, मला घरी नेऊन सोड.
मारून होत जीव. उगं डोकं खाऊ नको माझं कुत्री. माझ्या बरं आली म्हणजे काय एकट्यात चांगलं झालंय काय?
ए बापरे, कुठं चांगलं झालं माझं असलं मला कुठं माहित होतं असलं घर होतं म्हणून.
हा वाईट झालंय. आता पण तुझं कॅडबरीचा पैसा मोजले तरी लाख रुपये होते.
हा, तू तू मला बोलायला लावू नको, तुझं सगळं काढीन मी नाही तर.
मग जा. वा, साप. हो
उठ इथून, उठ, उठ.
निघ उठ.
कुत्र्या मला फसवलं इथं. आयु कसली थंडी वाजायला लागली इथं.
इथं पांघरा एवढंच आहे
दे मला इकडं.
आणि माझ्या घरात राहणार नव्हती ना तू. हा आता बरं घेतलं पांघरून माझं. रशियाहून आणलंय ही. रशियन आहे
ए छे छे छे, घाण कसला वास यायला.
ते. अं, मुतलं असं मागाशी वासरू होतं.
या छी.
ते हायला काहीच मुतलं नाही, मला पाहिजे होतं म्हणून मागितलं.
हम्म. किती कुत्रा आजची नालायक.
हो कान फडत करायला लागलो.
आ?
हाल कुत्रे हाल हो बाहेर बाहेर हो. बोरिंग व्हायला लागलं.